कुठल्याही प्रकारच्या सोयी सुविधा नाही. ग्राम पगार आणि जोपर्यंत कायमस्वरूपी लेटर या कर्मचाऱ्यांच्या हातात भेटत नाही, तोपर्यंत एकही कर्मचारी इथून हलणार नाही. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, काम लक्ष द्या, जोपर्यंत लेखी आश्वासन भेटत नाहीये. इन्कलाब, इन्कलाब.
माध्यमाने आपण राबवतोय. मोठ्या प्रमाणामध्ये काम चालू आहे, काही प्रमाणामध्ये काम तिथे राहिलेलं आहे. तर 27 गावांचा पाण्याचा प्रश्न ही अमृत योजना पूर्ण कार्यान्वित झाल्यानंतर 100% सुटेल. पुढे अनेक वर्ष आपल्याला पाण्याचा त्रास हा 27 गावांना होणार नाही. दोघेही काम करतात, तिघेही काम करतात आणि त्याच्यातूनच डेव्हलपमेंट करत असताना लोककल्याण, त्याच्यामधूनच लाडकी बहीण योजना ही देखील आपण राबवली. आणि आज लाडकी बहीण योजनेमध्ये 2 कोटी लाभार्थी जे आहेत, महिला इथे उपस्थित आहेत, त्या महिलांना जे आहे हे 1500 रुपये प्रत्येक महिलेला तिच्या खात्यामध्ये मिळणार आहे 17 तारखेला. तर ही देखील एक मोठी योजना आपण केली.
कर्मचाऱ्यांचा परमनंटचा विषय, त्यांना नियमित करून घेण्याचा विषय गेल्या अनेक वर्ष प्रलंबित आहे, त्यांची मागणी आहे. मला वाटतं 400-450 कर्मचारी या 27 गावांमध्ये आहेत आणि गेले अनेक वर्ष ते काम करत होते. कोविडमध्ये पण काम केले, वेगवेगळ्या आपत्कालीन परिस्थितीमध्ये त्यांनी कामं केलेली आहेत. तर त्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या माननीय मुख्यमंत्री मोदयांपर्यंत कशा पोहोचतील आणि त्याच्यासाठी पहिलं पाऊल म्हणजे महानगरपालिकेकडून पॉझिटिव्ह करून सगळ्या गोष्टी शासनाकडे पाठवलेल्या आहेत. लवकरच माननीय मुख्यमंत्री महोदयांची बैठक घेऊन, त्यांची वेळ घेऊन त्या बैठकीमध्ये या 27 गावांना नियमित, 27 गावातील कर्मचाऱ्यांना पूर्णपणे नियमित कसं करता येईल आणि त्यांना न्याय कसा मिळेल याच्यासाठी आम्ही सगळे लोक, शिवसेनेचे नेते असतील, भारतीय जनता पार्टीचे असतील, इथे सगळेच उपस्थित आहेत, सगळे नगरसेवक आहेत, सगळ्यांनी मिळून शिंदे साहेबांकडे हा तोडगा कसा निघेल याच्यासाठी या आठवड्यात किंवा पुढच्या आठवड्यात जेव्हा माननीय मुख्यमंत्री महोदय वेळ देतील त्यांच्या समोर सगळी वस्तुस्थिती ठेवू आणि या 27 गावातील कर्मचाऱ्यांना न्याय 100% माननीय मुख्यमंत्री देतील एवढा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
सर, आयुक्तांची भेट घेताय, काय विषय?
महानगरपालिका क्षेत्रामधील 27 गावातील अमृत योजनेचा पाठपुरावा असेल, रस्त्यांचे विषय असतील, सुशोभीकरणाचे विषय असतील, असे अनेक प्रकल्प जे सुरू आहेत किंवा आता सुरू करायचे आहेत, ज्याच्यासाठी शासनाकडे पण पाठपुरावा करावा लागणार आहे. त्या सगळ्या गोष्टींचा जसा नेहमी आढावा घेत असतो तसा आजही आढावा घेण्यासाठी या महानगरपालिका क्षेत्रातील कल्याण डोंबिवली, कल्याण वेस्ट असेल, वेगवेगळ्या समस्या आहेत, नगरसेवकांच्या आहेत समस्या, त्या समस्या घेऊन आज पालिका आयुक्तांची भेट इथे घेणार आहे.